आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे. हे श्री जय चौधरी म्हणून आहेत, अंबेजोगाई. हिने आपल्याकडे टी शर्टचं सागवान घेतलेलं आहे. टी शर्टचं सागवान जर म्हणलं तर हे बर्मा जाती सागवान आहे. आता ही रोपं ज्यावेळी लोडिंग करत आहोत आपण, आता ही पॉलेजमधली रोपं आहेत, बघू शकतो आपण. आता हार्डनिंगसाठी बाहेर काढलेले आहेत नेट हाऊसला. तरी टिश्यू कल्चरची रोपं आहेत, ही रोपं शेतकरी बंधूंनी आपल्याकडे आल्यानंतर एक 4 ते 5 दिवस रोपं ठेवायची आहेत आणि त्यानंतर हिची लागवड करायची आहे. रोपं हार्डनिंग झाली पाहिजेत, कमीत कमी 8 दिवस ठेवली तरी चालतात. आता ही रोपं ज्यावेळी आपण हार्डनिंगसाठी ठेवतो तेव्हा 3चा पट्टा लावायचा आहे. एका लाईनमध्ये अशी रोपं जर लावलीत आपण, बघू शकतो, अशा लाईनमध्ये रोपं जर लावलीत तर रोपं आपल्या वातावरणात सुटेबल होतात आणि त्यानंतर आपण ही लागवडीसाठी योग्य. आता हे टिश्यू कल्चर बर्मा जाती सागवान जे आहे अंबेजोगाईसाठी लोडिंग चाललं आहे. लागवड अंतर आहे 9 बाय 9, 10 बाय 10 अशा अंतराने लागवड असते. एकरामध्ये 650 रोपं लावू शकतो. आता हे सागवान ज्यावेळी आपण लावणार आहे त्यावेळी आपल्याला खड्डा 1 बाय 1 बाय 1 फुटाचा लागतो. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेंबे टाकायचं आहे, पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधलं घ्यायचं आहे, त्याचबरोबर 1261 पावडरमधलं घ्यायचं आहे आणि 22 टीन. याचं प्रमाण जर म्हटलं तर आजच्या गाडीमध्ये आता जी रोपं लोडिंग आहे त्याला आपल्याला अर्धा किलो ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो 1261 0 आणि 22 टीन 125 ग्रॅम घेऊन 100 लिटर पाणी याचं द्रावण करून आपण प्रत्येक झाडाला आळवणी करायची आहे. त्यानंतर सातव्या दिवशी अशीच परत आळवणी हीच करायची आहे. एक महिन्यानंतर याला 50 ग्रॅम DAP ring पद्धतीने द्यायचा, गोल सर्कल 1 फुटाचं अंतर, आणि त्यानंतर हिची मातीची भर लावायची आहे. आता फवारणी जी करतो आपण ती प्रत्येक अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी करायची आहे. कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्याचबरोबर 19-19 अशा पद्धतीने हे जर सागवानचं आपण नियोजन केलं तर हे सागवान एका वर्षात पहिल्या 6 महिन्यात 12 ते 15 फूट, एका वर्षात 20 ते 22 फूट, 2 वर्षात उंची पूर्ण होते आणि आपल्याला 9-10 वर्षामध्ये तोडायला येतं. आता हे टिश्यू कल्चर जे रोप आहे ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे याला फांदी येत नाही. दुसरी गोष्ट सरळ वाढतं आणि आपल्याला आंतरपिकंही घेता येतात. वाढ सरळ असल्यामुळे आपल्याला एकसारखं लाकूड मिळतं. साधारण बर्मा जातीचे सागवान आहे. आजचं याचं मार्केट जे आहे ते सरासरी घनफूटचा दर 2,500 ते 3,000 रुपये घनफूट आहे आणि आपली एकरात 650 रोपं बसतात. 10 वर्षामध्ये जर बघितलं तर सरासरी एका झाडाचा आपण आता जे उत्पादनाचा बेस बघितला तर 15 ते 18 घनफूट लाकूड मिळणार आणि बाजारभाव आहे तो 2,500 ते 3,000 रुपये आहे. सरासरी शेतकऱ्याच्या भाषेत जर बोललं, 1000 रुपयांनी जरी घनफूट पकडलं तर एका झाडाचे आपल्याला 15,000 रुपये हे सरासरी उत्पादनाचा बेस आहे. एकरामध्ये 600 रोपं बसतात. तर आता यवतमाळमध्ये भाम म्हणून गाव आहे, इथं आपण प्रमोद उत्तरवार म्हणून शेतकऱ्याला 100 एकरमध्ये यवतमाळमध्ये 2002ला सागवान दिलेलं होतं. त्यातील 11,000 झाडं कटाई झालेली आहेत. 23,000 रुपये झाड गेलेलं आहे. जवळजवळ 11,000 झाडाचे 25 कोटी 40 लाख रुपये उत्पादन मिळालेलं आहे. अजून 36,000 झाडं शिल्लक आहेत. सागवानची लागवडी आपण 9 बाय 9 किंवा 10 बाय 10वरतीच करायची आहे. कमी अंतरावरती लागवड करायची नाही आणि बांधाला जर लागवड केली तर 6 फुटाला रोप लावायचं आहे. रोपं सरळ वाढत असल्यामुळे दुसऱ्या पिकाला वसप होत नाही, आंतरपिकं घेता येतात आणि एकच रूट असल्यामुळे आपल्याला कमी पाण्यामध्ये झाडाची वाढ चांगली मिळते. अशा प्रकारचे टिश्यू कल्चर रोपाचं वैशिष्ट्य आहे. आता स्टंपचं सागवान लावलं तर आजान लावायचं आणि नातवाने विकायचं, त्यापेक्षा टिश्यू कल्चर सागवान शेतकरी बंधूंनी दोन पैसे जास्त खर्च होऊ द्यात, पण टिश्यू कल्चर रोपाचीच लागवड करावी. आता ही बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळत असतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळत असतं, त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारचे साध्या सरळ सोप्या भाषेत आपले व्हिडिओ असतात शेतकरी बंधूंना समजण्यासाठी. असं सर्व नियोजन आपण बघू शकताय. बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. टिश्यू कल्चर सागवानबरोबरच आपल्याकडे महोगणी, मिल्याडुब्या, सफेद चंदन, रक्तचंदन, चीनचं PKM, त्याचबरोबर आवळा असेल, जांभळ, कोकण बाटोली, सफेद जांभळ अशी सर्व 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये आणि शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं घरपोच. तर शेतकरी बंधूंना असे टिश्यूचे सागवानचं जे लोडिंग आहे हे चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला दररोज असं नवनवीन झाडाची माहिती, लागवडीपासून सर्व नियोजन हे मिळत जाईल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोडिंग अंबेजोगाईसाठी.